Telangana च्या बॉर्डरवर असलेले आपले शेतकरी आम्हाला महाराष्ट्रातून काढा आणि Telangana त टाका अशी मागणी जेव्हा करतात त्यावेळेस सरकारच्या नाकर्तेपणाचा सर्वात मोठा पुरावा तो त्या ठिकाणी असतो. देशाला दिशा देणारा असलेला महाराष्ट्र आज असा खितपत का पडला? एवढा समृद्ध असलेला महाराष्ट्र आज देशोधडीला का लागला? Telangana तल्या सरकारनं शेतकऱ्यांची karjmafi केलेली आहे. आधी त्यांनी शब्द दिला होता, तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. reventh reddy हे Telangana चे मुख्यमंत्री आहेत. सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की आपल्याला आश्वासन दिलं, मात्र नंतर आता गाजर दाखवलेला आहे. सत्ता मिळवलेली पासून, परंतु आता आपल्याला karjmafi देणार नाही आणि पुढचे 2-3 वर्ष ती आम्ही देऊ शकणार नाही आणि शेतकऱ्यांना दम दिलाय की आत्ताच कर्ज भरा. परंतु त्याच धर्तीवर आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा karjmafiची मागणी करत होतो त्यावेळेस Telangana मध्ये karjmafiची घोषणा झालेली आणि आता ती अंमलबजावणी करतायत. 15 ऑगस्ट पूर्वी Telangana तल्या सरकारने तिथल्या शेतकऱ्यांसाठी 2 लाख रुपयांची karjmafi जाहीर केलेली आहे. 15 ऑगस्ट पूर्वी सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि या karjmafiच्या रकमेचा आकडा जो आहे तो 31,000 कोटी आहे. आपण किती मागतोय सरकारला? 35 ते 40,000 कोटी रुपये मागतोय. आणि Telangana खूप छोटं राज्य आहे महाराष्ट्राच्या तुलनेत. Telangana चे रिसोर्सेस, सोर्सेस आणि इकॉनॉमी ही खूप छोटी आहे महाराष्ट्राच्या तुलनेत. Telangana तला शेतकरी मला तरी वाटतं की भारतातला सर्वात सुखी शेतकरी आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांनी किंवा व्यवस्थित बसलेल्या नेत्यांनी स्वतः स्वतःच्या थोबाडात मारून घ्यावी अशी परिस्थिती आहे. कारण Telangana च्या बॉर्डरवर असलेले आपले शेतकरी आम्हाला महाराष्ट्रातून काढा आणि Telangana त टाका अशी मागणी जेव्हा करतात त्यावेळेस सरकारच्या नाकर्तेपणाचा सर्वात मोठा पुरावा तो त्या ठिकाणी असतो. त्यांच्या वीज बिला संदर्भातला विषय घ्या, त्यांच्या तिथलच्या प्रकल्प राबवले, ते अंमलात आणले, त्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला इरिगेशन मध्ये, त्याचा विषय घ्या. बरं सांगा, मागचं वेगळं सरकार होतं, आता वेगळं सरकार आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी जे धोरणं मात्र ते पूरक आहेत, शेतकऱ्यांना पूरक आहेत. 31,000 करोडची karjmafi सोपी गोष्ट नाहीये Telangana सारख्या राज्याला, पण त्यांनी ती करून दानत लागते. काँग्रेसचं सरकार आहे त्या ठिकाणी, त्यांनी ती karjmafi केली आणि तिथल्या शेतकऱ्याला दिलेलं आश्वासन पाळलं. आणि आपण भारतातल्या सर्वात मोठं इकॉनॉमिकल स्टेट आहे की जे सगळ्यात जास्त डीएसटी भरतं, ते सगळ्यात जास्त ज्याच्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये सर्वात जास्त शेअर कोणाचा असेल तर तो या आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे. जे आपण सेव्हन सिस्टर स्टेट म्हणतो, मणिपूर, मिझोरम, XYZ, ते तर त्याचं जे एकूण बजेट आहे तेवढं आपल्या नुसतं मुंबई महानगरपालिकेचं बजेट आहे. एवढा समृद्ध असलेला महाराष्ट्र आज देशोधडीला का लागला? त्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट का निर्माण झाला? एवढा समृद्ध देशाला दिशा देणारा असलेला महाराष्ट्र आज असा खितपत का पडला? कारण की फक्त स्वतःच्या सत्ता पिपासूपणामुळं किंवा आपल्याला राज्य मिळालं पाहिजे यासाठी कुठल्याही रेवडीबाज योजना लोकांना द्यायच्या आणि त्यातून सर्वसामान्य किंवा नोकरदार वर्गाला, शेतकरी वर्गाला शोषण करायचं आणि फुकट्यांना पोसायचं, याच्यामुळं राज्य दिवाळखोरीकडे निघालेलं आहे. आज शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. Telangana सरकारचे आभार मानतो आणि महाराष्ट्र सरकारचा धिक्कार करतो आणि जाताना एवढंच म्हणतो की खोक्यात जरी नेत्यांनी विकला इमान आहे, माणसांनो तुम्ही विकले मतदान आहे. तुमचीच नाजायज अवलाद ही नेते, म्हणून बर्बाद तुमची खानदान आहे. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.